sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
ओंकार हत्तीवर तेरेखोल नदीमध्ये सुतळी बॉम्ब फेकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला होता. याबाबत वन विभागाने खुलासा केला आहे. हत्ती ज्या ठिकाणी नदीमध्ये होता त्या ठिकाणी एक विद्युत मोटर पंप होता. हत्ती त्या मोटर पंपचा पाईप आपल्या सोंडेने ओढत होता. जर तो विद्युत मोटर पंप नदीत आला असता किंवा त्याला विद्युत करंट लागला असता तर हत्तीला जीवितहानी किंवा इजा होण्याची शक्यता होती. हत्तीला त्या मोटर पंपापासून बाजूला सारण्यासाठी वनकर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. वनकर्मचाऱ्यांनी हत्तीच्या अंगावर बॉम्ब न टाकता सुतळी बॉम्ब पाण्यात फेकून त्याला बाजूला सारण्यास भाग पाडले. परिणामी या घटनेमध्ये हत्तीला कोणत्याही प्रकारची इजा झालेली नाही. या बचाव कार्यात वनकर्मचारी आणि जलद बचाव पथकाची टीम उपस्थित होती, असा खुलासा वनविभागाने केला आहे.
आपण बघत आहोत की मागील दोन दिवसापासून तेरेखोल नदीपात्रात ओंकार हत्तीवर फटाके फोडले त्याची बातमी व्हिडिओमध्ये प्रसारित झालेली आहे. तर हे असे नसून त्या ठिकाणी ज्या ठिकाणी हत्ती दिसत आहे व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी एक विद्युत मोटर पंप होता आणि त्या विद्युत मोटर पंपची जी पाईप होती ती पाईप ओंकार हत्ती हा सोंडेने पाण्यामध्ये खेचत होता. मग त्यामुळे विद्युत करंट हा म्हणजे हत्तीला आपल्या ओंकार हत्तीला लागण्याची शक्यता होती. तसेच त्यामुळे ओंकार हत्तीला जीवितहानी होण्याची शक्यता होती. त्यामुळे वन कर्मचारी तसेच जलद बचाव पथक सावंतवाडी वन विभागाचे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ओंकार हत्तीला त्या त्या ठिकाणाहून दूर ठेवण्यासाठी फटाक्यांचा वापर करण्यात आलेला आहे. तसेच हे फटाके हे ओंकार हत्ती हत्तीच्या अंगावर टाकण्यात आलेले नसून ते पाण्यामध्ये शेजारी टाकण्यात आलेले आहेत, जेणेकरून तो हत्ती त्या ठिकाणाहून थोडा बाजूला जाईल. हो, जे आता आमच्या कर्मचाऱ्यांच्या वन विभागाचे कर्मचारी होते त्यांच्या मार्गदर्शनाखालीच त्यांच्या देखरेखीखालीच हे पूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे. नागरिकांना वन विभागामार्फत हे आवाहन करू इच्छितो की कोणीही हत्तीच्या जवळ जाऊ नये, तसेच सेल्फी काढणे असेल, व्हिडिओ काढणे असेल त्यासाठी जवळ जाऊ नये. तसेच स्वतःच्या तसेच त्यामुळे स्वतःचा तसेच वन कर्मचारी असेल इतरांचा जीव धोक्यात त्यामुळे घालू नये.
P P G mangoes, Wada Sadewadi, Halye, taluka Devgad. देवगडला आलात तर इथे याच का, तर इथे मिळतात उत्तम दर्जाचे स्वतःच्याच बागेतले हापूस आंबे, त्याच आंब्यापासून तयार केलेली उत्पादनं म्हणजेच जॅम, लोणचं, आंब्याचा रस, पन्ह, सरबत, वड्या आणि इतर कोकणी पदार्थ म्हणजे असंख्य प्रकारची लोणची, लाडू, सांडगी मिरची, उपासाचे पदार्थ, आंबापोळी, फणसपोळी. शिवाय इथे मिळतात नारळ, शीतपेय, शहाळ्याचं पाणी, ताक, हंगामी भाज्या आणि फळंसुद्धा. म्हणून पीपीजी मँगोजमध्ये एकदा तरी याच, कारण दर्जेदार खायचं तर आमच्याकडेच यायचं.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.